सावंतवाडी तालुक्यातील आरोस दांडेली येथील आरोस तिठ्यातील सचिन दाऊ शेळके यांच्या मालकीच्या बकऱ्यांवर बिबट्याने आज हल्ला चढवला. यात एक बकरा मृत झाला, मात्र बाजूलाच असलेली दुसरी बकरी देखील त्यांनी घेऊन गेला आहे. आज पहाटे 4च्या सुमारास शेळके कुटुंबाला बकऱ्या ओरडण्याचा आवाज आला. त्यामुळे लागलीच घरातील व्यक्ती बाहेर येऊन बघतात तर एक बकरा रक्ताच्या थारोळ्यात होता, तर बाजूच्या बकऱ्यावर बिबट्याने हल्ला चढवत त्याला घेऊन गेला. त्यामुळे येथील शेळके कुटुंब धास्तावले असून वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे त्यांचे बरेच नुकसान होत आहे. मागील महिन्यात देखील शेतकऱ्यांच्या बकऱ्यावर असाच हल्ला चढवला होता. या घटनेची माहिती शेळके कुटुंबियांनी वनविभाग व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना दिली असून संबंधित विभागाचे अधिकारी घटनास्थळी जात त्यांनी पंचनामा केला. मात्र या कुटुंबात लहान मुले असून बिबट्याच्या सतत होणाऱ्या प्राण्यांच्या हल्ल्यामुळे हे कुटुंब भीतीच्या छायेत आहे. वारंवार या हल्ल्याच्या घटना घडत असून वनविभागाने ठोस अशी या बिबट्यांबाबत कारवाई करावी अशी मागणी शेळके कुटुंब व ग्रामस्थांकडून होत आहे. Madan Murkar, Kokan live breaking, Sawantwadi.
माझं नाव सतीश भाऊ शेळके, नाना दांडी धनगरवाडी. हे बकरी आमच्या इथे आहेत. हे बिबटा येतो, रोज येतो, 1-2 दिवसांनी अडकून येतो आणि आमची बकरी नेतो. त्याची दखल वन खात्याने घ्यावी अशी आमची मागणी आहे. बकरी आतापर्यंत माझी 10-15 जनावर झाली माझी स्वतः वैयक्तिक. आज रात्री सकाळी 5 वाजता पाठी घेऊन धरलं बकरी. अधिकारी फोन केला, येतो म्हणता आणि येतच नाही. आता येणार आहे ते बोलले येतो म्हणून, अजून तर आले नाही. एकही मदत झाली नाही काही.
त्याचा मोबदला पण काय मिळाला नाही.
काहीच नाही.